सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्यातील बंजारा समाजानं हैदराबाद गॅझेटनुसार ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. राज्यभरातील बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चे, आंदोलनं आणि उपोषणं करतोय. आज अहिल्यानगर शहरामध्ये बंजारा समाजाच्या वतीनं विराट मोर्चाचं आयोजन केलं गेलं. तर जिल्हाभरातून जवळपास 10,000 समाज बांधव या मोर्चात सामील झाले. या मोर्चादरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे पोस्टर झळकवले गेले. मोर्चाला नगर शहरातील क्लेरा ब्रूस प्रांगणातून सुरुवात झाली. तर नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. तर या मोर्चात महिलांचा लक्षणीय सहभाग होता.
की हैदराबाद गॅजेटियरनुसार मराठा बांधवांना कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याचा GR आपल्या राज्य सरकारने निर्गमित केला आणि त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये गोर बंजारा समाज हा आदिवासीमध्ये असल्याचा नमूद आहे. तर त्याच गॅजेटनुसार जर ज्याप्रमाणे मराठा बांधवांना प्रमाणपत्र देण्याचा एका महिन्यामध्ये सगळी प्रोसेस पूर्ण झाली आहे राज्य शासनाची, त्याचप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा STचा प्रमाणपत्र आज या शासनानं देऊन टाकावं, ST आरक्षण या गोर बंजारा समाजाला देऊन टाकावं, ही मागणी आमची आग्रही आहे. कारण गेल्या भारत स्वातंत्र्य काळापासून गोर बंजारा समाज हे आदिवासी असल्याचे कित्येक पुरावा आहेत आणि त्याच पुरावाच्या आधारावरती आज राष्ट्रीय शासन हे आम्हाला STचं आरक्षण प्रदान करावा ही आमची आग्रही मागणी आहे. याच्यासाठी संपूर्ण राज्यामधले जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आमचे मोर्चे निघत आहेत. तरी जर या शासनाला जर कोणत्याही प्रकारची जर जाग आली नाही तर पुढच्या काळामध्ये मुंबईला एक 15-20 लाखाच्या मोर्चाचं आयोजन त्या ठिकाणी चालू आहे. जोपर्यंत बंजारा समाजाला STचा प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईवरून परत येणार नाही, अशी सगळ्यांना सूचना सगळ्या संघटनेचे आमचे प्रमुख पदाधिकारी, सगळ्या पक्षाचे लोकांनी ठरवून घेतलेला आहे.
आता तुमचे काही काय?
त्याबद्दल आम्हाला कळलेलं आहे की आमचे लोक अतिशय संविधानिक आणि लोकशाही मार्गाने मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्ज घेऊन गेल्यानंतरही त्या ठिकाणी जिल्हा अधिकारी किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी हे सांगून देतात की आमची VC चालू आहे, तुम्ही थांबून या. या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या कृत्याचा आम्ही या ठिकाणावरून जाहीर निषेध करतो. त्यांनी या ठिकाणी येऊन लोकशाही पद्धतीनं ज्याप्रमाणे या ठिकाणी मोर्चा निघालेला आहे त्या ठिकाणी त्यांनी सन्मानानं येऊन सुद्धा आमचा अर्ज घेतला पाहिजेत होता, अशी आमची इच्छा.
यावेळी राज्य सरकारनं बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण न दिल्यास थेट दिल्लीला धडकणार आहे, असा इशारा समाज बांधवांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.